मित्रांनो, मी शक्यतो विनोदी व्हिडिओ काढत असतो किंवा सादर करत असतो, पण मी आजचा जो व्हिडिओ घेतलेला आहे तो इमोशनल म्हणजे आध्यात्मिक आणि एक जागृतीपर अशा विषयावर घेतलेला आहे. व्हिडिओ आहे तुकारामाचा प्रसिद्ध अभंग म्हणजे एका बिजा केला नास मग पाहिले कणीस. अत्यंत चांगल्या अभंगावर हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, खरंच <clears throat> Tukaram महाराजांनी या दोन ओळीमध्ये जीवनाचं किती मोठं सत्य सांगितलेलं आहे. म्हणजे जीवनात जर आपल्याला पुढे जायचं असेल, प्रगती करायची असेल तर कुणाला आणि कुणाला त्याग करावा लागतो. आणि असंच झालेलं आहे. तर प्रत्येक घराण्यात, प्रत्येक देशात कुणी न कुणी त्याग केला म्हणून त्याचे स्वप्न आज पूर्ण देश किंवा येणारी पिढी पाहत आहे. उदाहरणार्थ आपल्या घरामध्ये आईवडील एका बिजा केला नास म्हणजे त्यांच्या स्वप्नाची राख रांगोळी करत असतात, आपल्या मुलांना शिकवित असतात, कारण मुलांचं सुख हे त्यांचं स्वप्न असतं आणि यासाठी ते त्यांचे स्वप्न पायदळी तुडवत असतात आणि आपल्या मुलांना मोठं करण्यासाठी जीवाचं रान करून आपल्या जीवाला दुःख देत असतात. आणि मग पाहिले कणीस म्हणजे त्याची मुलं ही खूप मोठी भविष्यात मोठी होत असतात आणि हेच त्याचं स्वप्न असतं. मित्रांनो, असं प्रत्येक घरात किंवा देशात असतं. शिवाजी महाराज आणि त्यांच्या मावळ्यांनी त्याग केला, खूप मोठा संघर्ष केला, म्हणजे एक स्वप्नाचा त्यांनी जे जे स्वप्न पेरलं होतं त्यांच्यासाठी त्यांनी अहोरात्र प्रयत्न केले, दुःख सोसले आणि मग पाहिले कणीस म्हणजे त्याच त्यांच्या स्वप्नाची किंवा बीजाची परिणिती म्हणजे येणारं सुराज्य आपल्याला मिळालं. पण या सुराज्यामध्ये आ काही बीजांचा नाश झालेला आहे, त्याग झालेला आहे. आणि पूर्वीसुद्धा असं होतं, एखाद्या घराण्यामध्ये मोठा भाऊ काबाड कष्ट करायचा, राब राब राबायचा आणि तो आपल्या छोट्या <clears throat> भावंडांना शिकवायचा, त्यांच्यासाठी धडपड करायचा, कुठलाही स्वार्थ बघायचा नाही. माझे भाऊ मोठे झाले तरी तेच माझं यश आहे, यामध्येच तो आपल्या पूर्ण स्वप्नाची राख रांगोळी करायचा, म्हणजे त्या बीजाचा नाश करायचा आणि मग ते कुटुंब पुढं जायचं. अशी खूप मोठी संस्कृती मित्रांनो आपल्या देशाला होती, प्रत्येक घरादारात होती, प्रत्येक परिवारात होती. पण आज तसं राहिलेलं नाही आहे. आज प्रत्येक घरामध्ये स्वार्थ झालेला आहे. कुणीच कुणासाठी त्याग करायला तयार नाही. म्हणून आज आमची प्रगती जी व्हायची ती थांबलेली आहे. घराघरात भांडणं आहे, दुःख आहे आणि आम्ही मागं पडत चाललो आहोत. म्हणजे आम्ही चांगल्या गुणाचा विकास करणं सोडून एका स्वार्थासाठी त्याग, निष्ठा, प्रेम, आपुलकी या गोष्टी विसरून गेलो आहोत आणि तेच आमच्या दुःखाचं कारण आहे. म्हणून आज तुकारामाचा अभंग आठवला आणि अत्यंत चांगला अभंग आहे आणि त्या दोन ओळीवर एक आध्यात्मिक व्हिडिओ केला. जर तुम्हाला आवडला असेल तर जरूरच माझ्या व्हिडिओला लाईक करा, इतर ठिकाणी शेअर करा आणि माझ्या व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.